ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. गडहिंग्लज उपजिल्हा रूग्णालयात औषध वाटप विभागात सुधारणा करा, काशीनाथ गडकरी. गडहिंग्लज उपजिल्हा रुग्णालयात सर्दी, खोकला, थंड तापासह बीपी, शुगर या गंभीर आजारांवर मोफत उपचार करून त्या आजारावर गोळ्या, पातळ औषधे सुद्धा मोफत दिली जाते. पण प्रत्येक रुग्णास औषधे वाटप करणारे जे कर्मचारी आहेत ते रुग्णांना कधी कोणते औषध म्हणजे सकाळ, दुपार, संध्याकाळ, रात्री जेवायच्या अगोदर कसं घ्यायचं हे तोंडी सांगून औषध हातात देतात. पण रुग्णांना तोंडी सांगत असल्याने औषध घेताना मोठी अडचण येत आहे.
गडहिंग्लज न्यू युवा मंचकडून उपजिल्हा रुग्णालयाचे वैद्यकीय अधीक्षक चंद्रकांत खोत यांच्याकडे अध्यक्ष काशीनाथ गडकरी, सागर कांबळे, स्नेहलता बाडकर, श्री शैलाप्पा साखरे, लक्ष्मण पाछापुरे, मुबारक मुल्ला, मारुती जाधव यांनी मागणी केली आहे की औषध वाटप करतेवेळी तोंडीऐवजी प्रत्येक औषधावर पेनाने लिहून देण्याची सूचना करावी. MAHANKARYA NEWSसाठी प्रकाश ऐनापुरे, चंदगड.